उजनी धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे पंच्याऐंशी पॉईंट पाचशे मीटर, तर एकूण पाणी साठा हा नऊशे पंचावन्न पॉईंट झिरो चार दशलक्ष घनमीटर अर्थात एकतीस पॉईंट बहात्तर टी एम सी, तर उपयुक्त साठ्यांमधील म्हणजेच मायनस साठ्यामधील आठशे सत्तेचाळीस पॉईंट सत्याहत्तर मीटर पाणी आहे. तर एकोणतीस पॉईंट चौऱ्याण्णव टी एम सी म्हणजेच मायनस साठ्यातील उजनी धरणाची टक्केवारी पंचावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी उजनी धरण आलंय. म्हणजेच गेल्या तीन ते चार दिवसांमध्ये जवळपास चार पॉईंट अकरा टक्के पाणीवाढ झालेली आहे. तर उजनी धरणाच्या क्षेत्रामध्ये काल दिवसभरामध्ये भरपूर पाऊस पडला नाही, केवळ तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आतापर्यंत या पावसाळ्यातला एकूण पाऊस एक्क्याऐंशी मिलीमीटर एवढा झालेला आहे. तर दौंडचा विसर्ग पहिल्या दिवशी सहा हजार दोनशे शहाऐंशी होता, त्यात वाढ होऊन सात हजार नऊशे चोपन्न झाला. परंतु आता पावसाचं प्रमाण थोडंसं घटल्यामुळे दौंडच्या विसर्गात थोडीशी घट झालेली आहे. तो सध्याला चार हजार आठशे सदुसष्ट उजनी धरणाच्या दिशेने येतोय. त्यामुळे उजनी धरण जवळपास एका दिवसाला चोवीस तासात एक टक्का वाढल्याचं दिसतंय.